अवैध देशी पिस्तूल बाळगणाऱ्यास विशेष पथक गुन्हे शाखेने घेतले ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशेष पथक गुन्हे शाखा पोलीस नाईक दत्तात्रय चकोर यांना मिळालेल्या माहितीनुसार मखमलाबाद पवार कॉलनी महालक्ष्मी नगर या ठिकाणी अनिल पंडित हा देशी बनावटीचे पिस्तूल व एक काडतूस बाळगताना मिळून आल्याने त्याच्या विरोधात म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, विशेष पथक गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, दिलीप भुई, दिलीप सांगळे, पोलीस हवालदार डंबाळे, पोलीस नाईक चकोर, दिघे चव्हाण, पोलीस अंमलदार जाधव, निकम, फुलपगारे, गणेश वडजे तसेच म्हसरूळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक उद्धव हाके, पोलीस अंमलदार प्रशांत देवरे यांनी केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.